साठी आम्हाला काही करू आम्हाला खुर्ची पाहिजे आणि खुर्ची मिळवण्याकरता मत मिळवण्यासाठी काही करू कधी वेगळे येऊ हो, कधीही शिव्या देऊ हो, कधीही बरोबर येऊ हो, तसंच इंग्रजी बॅनर पण लावू भाषण मुद्दे तत्व हे केवळ सभेमध्ये भाषण करण्यापुरते आमच्या दृष्टीने मतं महत्वाची आहेत त्याकरता ते इंग्रजी बॅनर लावलेले आहेत त्यांनी त्यांचा मूळ जो स्वभाव या बॅनरमुळे दिसलेला आहे मतांकरता काही करतील हे याचं एक एकांत ज्वलंत उदाहरण आहे कुठले मुद्दे नसणार युबीटीचे जे नेते आहेत शिव्या देणार दृष्ण देणार पोके म्हणणार नालायक म्हणणार शिव्यांची लाखोरी याशिवाय त्यांच्याकडे काही मुद्दे नाही आहेत आणि दुसरे आहेत ते काहीतरी ब्लू प्रिंट दाखवतील आतापर्यंत किती ब्लू प्रिंट दाखवले आपण पाहिलेले त्याशिवाय यामध्ये काही नसणार अहो जे लोक आपले उमेदवार सांभाळू शकत नाहीत या ठिकाणी एकशे एकतीस जागांवर उमेदवार देऊ शकत नाही ते <laughs> ठाण्यात येऊन काय आणखी नवीन सांगणार <laughs> आहे तर उपाटा माणसेला इंग्रजीमध्ये त्यांचा प्रचार करावा लागतो हेच खरं तर गमतीचा विषय कारण नेहमीच मराठीचा पुळका दाखवणारी लोक आज त्यांना इंग्लिशमध्ये स्वतःचा प्रचार करावा लागतोय खरंतर आपण वर्लीमध्येही त्यांचे गुजरातीमध्ये बॅनर बघितले असं मला वाटतं की तर उभाटाचा हे धोरण आहे आणि त्याच्यामध्ये मनसेला बळबळ मागे जावं आहे का असा एक प्रश्न निर्माण होतोय मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये त्याचं उत्तर मनसेच्या लोकांनीही वेळेत द्यावं अशी त्यांच्याकडे माझी मागणी आहे आणि खरं तर हे एक वेळीवाणा प्रकार त्यांच्या लक्षरामध्ये दिसतोय मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की मागच्या विधानसभेला आपण बघितलं की ठाकरेंकडनं केन्छोचे के बॅनर हे लागले गेले होते त्याच्यामुळे हे या संदर्भातली भूमिका ही दुटप्पी भूमिका त्यांची निश्चितपणे दिसून येते एक बॅनर फक्त लागलेला आहे हिरानंदानीमध्ये त्या भागामध्ये बाहेरून म्हणजे बाहेरच्या राज्यातून येणारी जी लोकं आहेत ते आय टी सेल्समध्ये काम करणारी लोकं तिथे खूप मोठ्या प्रमाणात आहेत सो so, आमचं विजन हे त्यांना कळालं पाहिजे म्हणून आम्ही तो त्या भागामध्ये त्या परिसरामध्ये इंग्लिशमध्ये बॅनर लिहला कारण अनेक लोक तिथून खूप मोठ्या प्रमाणात परराज्यातनं तिथे येत असतात विविध कामांसाठी सो त्यांच्यासाठी तो बॅनर लावलेला आहे आणि विजन विविध भाषेत पोचलं पाहिजे म्हणून आम्ही ते बॅनर तिथे लावले नव्याण्णव टक्के बॅनर हे मराठीत आहेत त्या परिसरामध्ये राज्याच्या बाहेरची लोक ही कामानिमित्त दोन चार आठ दिवसासाठी तिथे येत असतात आमचे विजन त्यांना कळावेत म्हणून तो बॅनर इंग्लिशमध्ये तिथे लागला